नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ऑगस्ट 2025 मध्ये होणाऱ्या खगोलीय घटनांची माहिती या व्हिडिओमध्ये देत आहोत. 9 ऑगस्टला पौर्णिमेचा चंद्र श्रवण नक्षत्रात आहे. श्रवण म्हणजे altair या ताऱ्याजवळ आहे. सूर्यापेक्षा दुप्पट मोठा हा तारा आपल्यापासून 17 लाईट इयर्स दूर आहे. 12 ऑगस्टला गुरु शुक्र युती आहे. आकाशातील ग्रह ताऱ्यांपैकी सर्वात प्रकाशमान असे दोन ग्रह यांची युती ही आपल्याला बघायला मिळेल. सूर्योदयापूर्वी पूर्व दिशेला ही युती बघायला मिळू शकते. 12 ऑगस्टला रात्री परसिड्स हा उल्कावर्षाव बघायला मिळेल. पर्सियस म्हणजे ययाती या तारका समूहातून या उल्कावर्षावाचा उगम होताना दिसतो, म्हणून याला परसिड्स म्हणतात. जुलै ऑगस्टमध्ये होणारा हा उल्कावर्षाव 12 ऑगस्टला पीकवर असतो, तेव्हा आपल्याला ताशी 150 उल्का पडताना दिसतात. या उल्कावर्षावाचे कारण Swift tuttle हा कॉमेट आहे. आकाश निरभ्र असल्यास रात्री 1 वाजता ईशान्य दिशेला हा उल्कावर्षाव बघायला मिळेल. बघायला विसरू नका. 31 ऑगस्टला चंद्र M44 युती आहे. M44 हे कर्क राशीतील ओपन STAR CLUSTER आहे. यात हजारहून अधिक तारे आहेत. हे आपल्यापासून 520 लाईट इयर्स दूर आहे. ही युती सूर्योदयापूर्वी उत्तर दिशेला बघायला मिळेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.